हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
हं, हं.
श्रद्धा की अंधश्रद्धा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र जो वास्तवात जगतो तोच खरा आनंदात आहे.
हो.
आणि आपण सहज काहीतरी बोलून जातो बरं का, आणि ते नेमकं आपल्या पदरात पडतं.
हं.
त्याच्यासाठी एक चारोळी ठेवतो. विश्वची माझे घर. साधू संतांनी सांगितलं आहे, विश्वची माझे घर,
हं.
वास्तू तथास्तू म्हणत असते, वास्तू तथास्तू म्हणत असते, म्हणूनच अभद्र बोलायचे नसते.
हं, हं. वाह!
एक आपल्यासमोर कविता ठेवतोय, निवेदन. देवा तुझे दिलस ते पुरेसं नव्हे, भरपूर आहे. देवा तुझे दिलस ते पुरेसं नव्हे, भरपूर आहे.
वाह!
पण माणसांचं मन कसं हावलंच असतं ना, कितीही असलं तरी आणखीन असावं असं वाटत असतं.
हं.
हं.
जाऊ दे, हा माणसांचा जन्मजात स्वभाव आहे.
सही.
जाऊ दे, हा माणसांचा जन्मजात स्वभाव आहे. यातून तो थोडाच बाहेर येणार आहे. देवा देवा तुला मागावं असं काहीच उरलं नाही.
हं, हं.
देवा तुला मागावं असं काहीच उरलं नाही, असूनही उमगत नाही. हा ज्याच्या त्याच्या कुवतीचा भाग आहे.
हं.
देवा तुला एक गोष्ट सांगणार आहे.
हं.
देवा तुला एक गोष्ट सांगणार आहे. हल्लीच्या परिस्थितीनं हसू लुप्त होत आहे.
हं, हं.
सरकारी दफ्तरात एक निवेदन द्यावं म्हणतो. सरकारी दफ्तरात एक निवेदन द्यावं म्हणतो. अश्रू स्वस्त आहेत तेवढे महाग करावे म्हणतो.
वाह, वाह!
वाह!
अश्रू स्वस्त आहेत तेवढे महाग करावे म्हणतो. तात्या ते करावं तुम्ही आता राजकारणामध्ये.